तर नमस्कार, गुड मॉर्निंग आशाताई, कशा आहात सर्वजणी? आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तरी तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि न स्किप करता व्हिडिओ बघा, व्हिडिओ पहा, लक्ष देऊन ऐका. आपल्या आपल्यासाठीचा हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आपण ज्या शासनाकडून येणाऱ्या मानधनाची वाट बघत होतो, केंद्र शासनाकडून ते मानधन आलेलं आहे, त्याचं पत्र आहे. मी पत्र वाचून दाखवते, तुम्ही न स्किप करता व्हिडिओ बघावा आणि समजून घ्यावा. आयुक्त आरोग्य सेवा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, रा आ अ प्रलंबित केंद्र शासन निधी दोन हजार पंचवीस, दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस. प्रति जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सर्व वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सर्व. विषय बघा, आजच्या पत्राचा विषय काय आहे. विषय: आशा व गटप्रवर्तकांना केंद्र शासनाचे प्रलंबित मानधन अदा करण्याबाबत. संदर्भ: मा आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक रा आ अ यांच्या दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या मान्य टिप्पणीनुसार. उपरोक्त विषयान्वये राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांची कामावर आधारित मोबदला या तत्वावर नियुक्ती करण्यात येते. आशा स्वयंसेविका अठ्ठावन्न बाबींवर कामावर आधारित मोबदला अदा करण्यात येत असतो, तर गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटींनुसार मोबदला अदा करण्यात येतो. केंद्र शासनाकडील निधी उपलब्ध न झाल्याने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कामावर आधारित मोबदला अदा करणे शक्य नसल्याने प्रलंबित होता. तरी जिल्हा व मनपानिहाय प्रलंबित निधीची मागणी आपल्या स्तरावरून सादर करण्यात आलेली होती. याप्रमाणे दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या स्तरावर मे आपल्या स्तरावर मे दोन हजार पंचवीसपर्यंतचे प्रलंबित मानधन उपलब्ध करून देण्यात आले आहे. जिल जिल्हा स्तरावरून उपलब्ध लिमिट तालुका स्तरावर व तालुका स्तरावरून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना व मनपा स्तरावरून आशा स्वयंसेविकांना केंद्र शासनाकडील कामावर आधारित मोबदला त्वरित उपलब्ध होईल यासाठी कार्यवाही करणे आवश्यक आहे. सदर लिमिट हे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या मानधनाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेले असून या व्यतिरिक्त इतर बाबींवर खर्च करणे अपेक्षित नाही.
तसे आढळून आल्यास संबंधितांवर कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचे मानधन अदा करण्याकरिता केलेल्या कार्यवाहीचा अहवाल आशा कक्षाकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या गुगल शीटमध्ये अद्ययावत करण्यात यावा. सहपत्र जिल्हा महानगरपालिका निहाय केंद्र शासन निधी वितरण यादी. हे केंद्र शासनाकडून आलेलं पत्र आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीसपर्यंतचं आपलं जे मानधन महिन्याला पडतं ते मा मानधन अदा करण्यासाठीचं हे पत्र आहे. काल मी या विषयावर व्हिडिओ टाकलेला आहे, तरी सर्वांनी बघितला असेल अशी अपेक्षा करते. बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि काल माझ्याकडे हे पत्र उपलब्ध नव्हतं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ माहिती होती त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवले. आणि हे पत्र आज हे पत्र मी तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्ही पाहू शकता हे पत्र काय आणि कसं आहे. प्रत कार्यवाहीस्तव डॉक्टर संजीव कुमार जाधव, सहसंचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई. प्रत कार्यवाहीस्तव जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, जिल्हा परिषद सर्व, जिल्हा लेखा व्यवस्थापक, जिल्हा परिषद सर्व, जिल्हा समूह संघटक, जिल्हा परिषद सर्व, शहर कार्यक्रम व्यवस्थापक, महानगरपालिका सर्व, शहर लेखा व्यव व्यवस्थापक, महानगरपालिका सर्व. तर असं हे आजचं पत्र आहे, तुम्ही पाहू शकता. मी हे पत्र टाक माझ्या चॅनलवर टाकून देईन, तुम्ही वाचायचं असेल तर वाचू शकता. तर आजची एवढीच माहिती आहे. नेक्स्ट व्हिडिओ पुढे जर काही अपडेट आलेच तर मग पुढचा व्हिडिओ घेऊन येईन मी. तर धन्यवाद.